मतदारसंघासाठी जे आता निवडणूक होत आहे, त्याच्यानुसार इथं महाविकास आघाडीतर्फे रमेश कीर हे भारतीय काँग्रेस पक्षातर्फे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. निश्चितपणे जे परिवर्तन महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे, लार्जेस्ट महाविकास आघाडीने सर्वात जास्त याच्यामध्ये सीट घेतलेलं आहे, लोकांमध्ये एक अ, रोष आहे आणि त्याच्या निमित्तानं या निवडणुकीमध्ये रमेश कीर यांचं अ, जे आहे त्यांच्या समोरचं एक नंबर आपण हे करून आपल्याला त्यांना विजयी करायचं आहे. आणि महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते अ, चांगल्या तऱ्हेने कामाला लागले आहेत. समोर पैशांचा पाऊस आहे, पण त्यांनी काम केलेलं आहे. त्यांची अँटी अँटी इन्कमन्सी आहे. बारा वर्ष त्यांनी काही काम केलेलं नाही. निरंजन राऊतांनी ते बेपत्ता असतात. फक्त आता पत्र पाठवले, मी ही कामं केली, ते कामं केली. पण आम्ही पदवीधरचे सर्व मतदार आहोत आणि म्हणून लोक सर्व भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या विरोधात आहेत. निश्चितपणे याच्यामध्ये पदवीधरांना आम्ही सर्व आव्हान करणार आहोत, आपण रमेश कीर यांच्या समोरचं एक नंबरचं पसंतीचं त्यांचं बटन दाबून त्यांना विजयी करावं, अशी आम आमची सर्वांची त्यांना विनंती राहणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये यावेळी परिवर्तन घडणार आहे आणि पुन्हा एकदा काँग्रेसची जी जुनी जागा होती आणि काँग्रेस त्यामध्ये विजयी महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपादन करेल.